भावना कशा असतात आणि त्यांची गल्लत कोठे होते हे आपण थोडंसं बघूयात. आवडीतून प्रीती निर्माण होते, प्रीतीतून मोह जन्माला येतो, मोहातून मद उत्पन्न होतो, मदातून मत्सर उफाळतो, मत्सरातून असूया जन्माला येते आणि असूयेतून अघोरी अपराध होतात. म्हणून भावनांना आवरा. मोहाच्या क्षणाला आवरणं आणि स्वतःला सावरणं यालाच व्यसनमुक्तीचं सूत्र म्हणतात. वाचन मनुष्याला घडवतं, त्याच्या बुद्धीला, विचारांना धार लावतं, मनुष्याच्या कक्षा रुंदावत नेतात आणि त्याचं क्षितिज विस्तारतं. मृत्यू म्हणजे आहो त्या क्षणी, आहोत त्याच ठिकाणी, फुल स्टॉप. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर निश्चितच मला लाईक करा. Thank you friends.